भिवंडी वाडा मनोर या रस्त्याचं काम आता उल्हासनगरच्या ईगल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या कंपनीला मिळालेलं आहे. एकूण आठशे एक कोटी रुपयांना काम त्यांनी घेतलेलं आहे. सगळ्यांना विनंती आहे की हे काम त्या ईगल कंपनीलाच करू द्यावं, त्याची पूर्ण जबाबदारी ह्या त्या कंपनीवरच ठेवावी. नाहीतर काय होईल, काही लुटारू ठेकेदार जे आहेत ते आपल्या मंद भक्तांना घेऊन आंदोलन करतील, मोर्चे काढतील, काही लाचार आणि चिटर वकिलांना घेऊन कोर्टबाजी करतील आणि काम मिळवण्याचा प्रयत्न करतील. हे जे सुप्रीम कंपनीच्या बाबतीमध्ये झालं की सुप्रीम कंपनीने काम घेतलं आणि त्यांच्याकडनं पोट ठेकेदारांनी, अर्थात या लुटारू ठेकेदारांनी कामं घेतली आणि वाटेल त्या पद्धतीने कामं करून बोगस बिलं काढली, ती कंपनी खड्ड्यात घातली आणि प्रवाशांचेही हाल केले. म्हणजे गेली अनेक वर्ष प्रवाशांचे हाल चालू आहेत. हे हाल यापुढे होऊ नयेत असं वाटत असेल तर या रस्त्यावर फक्त ईगल कंपनीचीच वाहनं दिसली पाहिजेत. या लुटारू ठेकेदारांनी जर हे काम पुन्हा घेतलं आणि याही आठशे कोटींवर डल्ला मारण्याचा प्रयत्न केला तर जनतेच्या संतापाचा उद्रेक होईल. म्हणून शासनानेही आणि ईगल कंपनीच्या ठेकेदारानेही लक्षात ठेवावं, जर काम तुम्ही घेतलंय तर ते काम तुम्हीच केलं पाहिजे. कुठलाही पोट ठेकेदार नेमता कामा नये. आणि जनतेला एक विनंती आहे की त्यांनी हे काम चालू असताना त्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे खरं तर प्रत्येकाच्या हातामध्ये आता इस्टिमेट पाहिजे आणि इस्टिमेट प्रमाणे जर काम झालं नाही, त्या रस्त्यावर जे सुपरवायझन करणारे पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील त्यांची थोबाड ही रंगवली गेली पाहिजे, तरच हा भिवंडी वाडा मनोर रस्ता चांगला होऊ शकतो. नाहीतर पुन्हा एकदा आपल्या वाट्याला वनवासच येईल.